Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
लाडक्या बहिणीमुळे राज्य संकटात, आमदार संजय गायकवाड यांचे विधान. राज्यात महायुती सरकार ज्या लाडकी बहिणीमुळे सत्तेत आले आहे, त्याच लाडक्या बहिणीसाठी योजना राबवित असताना महायुती सरकारची चांगलीच दमछाक होऊ लागली आहे. त्यामुळे महायुती सरकारला ही योजना आता नकोच असं काहीसं झालं आहे. आता या योजनेविषयी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी वादग्रस्त विधान केलं आहे. याशिवाय आमदार गायकवाड यांनी ठाकरे बंधू यांच्या एकत्र येण्यावर देखील प्रतिक्रिया दिली आहे. शिवसेना आमदार संजय गायकवाड म्हणाले, लाडक्या बहिणीमुळे राज्य संकटात आलं आहे हे नाकारता येत नाही. त्याचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या पगारासह सर्वच बाबतीत झालेला आहे. ही चूक जुलै ऑगस्टपर्यंत भरून निघेल. अजून एकाही आमदाराला बजेटचे पैसे मिळालेले नाहीत, असेही आमदार गायकवाड यांनी म्हटले. लाडकी बहीण योजनेसाठी लागणाऱ्या निधीची जुळवाजुळव करताना महायुती सरकारची चांगलीच दमछाक होत आहे. इतरत्र विभागांचा निधी वळवला जात आहे. समाज कल्याण खात्याचा निधी वगळण्यात आल्याचं देखील समोर आलं आहे. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह महायुतीमधील वरच्या पातळीवरील मंत्री लाडक्या बहीण योजनेची बाजू सावरून धरत आहेत. या योजनेसाठी इतरत्र खात्यांचा निधी वळवण्यात आला असला तरी महायुती सरकारने सत्तेत येण्यापूर्वी एकवीसशे रुपयांचा हप्ता करू असे दिलेले आश्वासनाची अजूनही पूर्तता झालेली नाही. यातच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आमदाराने लाडक्या बहिणीमुळे राज्य संकटात आल्याचं विधान करत खळबळ उडवून दिली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.
राज्यातील आर्थिक स्थिती कमी आहे असला असा आरोप विरोधक करताय. तुम्हाला वाटते की खरंच की आर्थिक स्थिती कमी आणि शिंदेच्या
आर्थिक स्थिती कमी नाही आहे, पण लाडक्या बहिणीमुळे राज्य संकटात आलेलं आहे हे काही नाकारता येत नाही. सव्वा लाख कोटी रुपयाची तूट आहे, ज्याचा परिणाम विकास कामावर झालेला आहे, कर्मचाऱ्यांच्या पगारावर झालेला आहे, सगळ्याच गोष्टीवर झालेला आहे. पण ती तूट जुलै ऑगस्टपर्यंत भरून निघेल.
शिवसेनेच्या आमदारांनाही आर्थिक मदत करताना कुठेतरी राज्य सरकार कमी पडते असा आरोप आहे.
आम्हालाच नाही, सगळ्यांनाच. या मागच्या अधिवेशनामध्ये एकाही आमदाराला बजेटचे पैसे मिळालेले नाही, कुठल्याच योजनेचे मिळाले, कुठल्याच डिपार्टमेंटचे मिळाले नाही. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींना पण सांभाळायचं असल्यामुळे कुठला आमदार काही बोलला नाही की आता एवढं वर्ष संकटात काढावं लागेल, पण पुढच्या बजेटच्या वेळेला समाधानकारक होईल.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.